दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोहित पवार सीईओ असलेल्या baramati agro कंपनीवर ईडीनं कारवाई केली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने baramati agro कंपनीनं नियमाचं उल्लंघन केल्याप्रकरणी ही कारवाई केली होती. पण आता दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी बारामती ॲग्रोने लिलाव प्रक्रियेत खरेदी केलेल्या कन्नड सहकारी साखर कारखान्यावरही ईडीनं जप्तीची कारवाई केली आहे. त्यामुळे या कारखान्याचं आणि रोहित पवारांचं कनेक्शन काय आहे, कन्नड साखर कारखाना जप्त करताना ईडीनं कोणते दावे केले आहेत, रोहित पवारांना या कारखान्याच्या जप्तीनंतर काय प्रतिक्रिया दिली आहे, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. गेल्या काही वर्षांपासून baramati agro, शिखर बँक घोटाळा, कन्नड सहकारी साखर कारखाना हे शब्द तुमच्या वारंवार कानावर येत असतील. दरम्यान या नावात तुम्ही रोहित पवारांचं नावही ऐकलंच असेल. त्यात आता ईडीने बारामती ॲग्रोच्या ताब्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सहकारी साखर कारखाना जप्त केला. त्यामुळे हा वाद नेमका आहे तरी काय, त्याचे एकमेकाशी संबंध तरी काय, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. मुळात मागच्या काही दिवसांपूर्वी कन्नड साखर कारखाना अवसायनात निघाला होता. त्यामुळे शिखर बँकेने त्याची लिलाव प्रक्रिया सुरू केली. हा कारखाना बारामती ॲग्रोने अवघ्या पन्नास कोटी रुपयांनी खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला होता. तर लिलाव प्रक्रियेतील सहभागी कंपन्यांचे एकमेकांशी झालेले व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात अडकले होते. बारामती agro शिवाय या प्रक्रियेत हायटेक इंजिनिअरिंग, समृद्धी शुगर या लिलावात सहभागी झाल्या होत्या. यामध्ये हायटेक कंपनीने लिलावासाठी प्राथमिक पाच कोटी रुपये जमा केले, ते बारामती ॲग्रोने दिल्याचा आरोप आहे. त्यामुळेच ईडीकडून एकशे एकसष्ट एकर जमीन जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणात सर्वात आधी मुंबई पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणात राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांना आरोपी करण्यात आल्याचंही काही माध्यम समूहांनी सांगितलं आहे. दरम्यान रोहित पवार यांची सुद्धा जवळपास तीन दिवस चौकशी झाली होती. सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात आल्यानंतर ईडीकडून कन्नड साखर कारखाना जप्त करण्यात आला. मुळात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने या प्रकरणी केलेल्या कारवाईची माहिती घेत ईडीने प्राथमिक तपासाला सुरुवात केली. तसंच मुंबई हायकोर्टाने या प्रकरणी दोन हजार एकोणीस मध्ये दिलेल्या निकालाचा देखील अभ्यास करण्यात आला. या प्रकरणी मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर आता ईडीकडून सर्वात मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत ईडीने कन्नड सहकारी कारखान्याची जमीन, प्लांट, यंत्रसामग्री आणि साखर युनिटची इमारत जप्त केली आहे. मुळात या प्रकरणी दोन जुलै दोन हजार एकवीस रोजी भाजप नेते किरीट सोमय्या यांनी रोहित पवारांच्या कन्नड साखर कारखाना खरेदीची चौकशी करा अशी मागणी केली होती. त्यावेळी राज्य सरकारी बँकेच्या लिलावामध्ये मॅन्युप्युलेशन करून गडबड करून पन्नास कोटी रुपयांना हा कारखाना विकत घेतल्याचे आरोप सोमय्या यांनी केले होते. कारण यामध्ये महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचा मोठा तोटा झाल्याचं सांगण्यात आलं होतं. दरम्यान त्यावेळी वसंतदादा पाटलांच्या पत्नी शालिनीताई पाटील म्हणाल्या होत्या की देवाच्या काठीला आवाज नसतो, शंभर अपराध भरले की फटका बसतोच. केवळ तीन कोटींचा हप्ता शिल्लक होता म्हणून त्यांनी आमचा कारखाना विकला असा टोलाही रोहित पवारांना आणि शरद पवारांना शालिनीताईंनी त्यावेळी लगावला होता. कारण त्यावेळी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेत झालेल्या घोटाळ्याप्रकरणी सातारा जिल्ह्यातील जरंडेश्वर शुगर्स या कारखान्याच्या सहासष्ट कोटींची जागा, इमारत आणि यंत्रसामग्री यावर ईडीनं जप्ती आणल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं दिली गेली होती. दरम्यान कन्नड साखर कारखान्याप्रकरणी रोहित पवारांनी एक्स अकाउंटवर पोस्ट टाकत याबाबत भूमिका व्यक्त केली आहे. ते म्हणाले, माझ्या वाढदिवसाच्या दिवशीही दुसऱ्या एका एजन्सीनं कारवाई केली आणि आज महाशिवरात्रीच्या दिवशीही कारवाई करण्यात आली, पण मी महादेवाचा भक्त आहे. अन्यायाविरोधात जनता जनार्दन रूपी महादेव तिसरा डोळा उघडेल तेव्हा अनेकांचा थैथयाट झाल्याशिवाय राहणार नाही, अशी पोस्ट रोहित पवार यांनी केली आहे. त्यावर लढेंगे जीतेंगे असा हॅशटॅग रोहित पवार यांनी दिला आहे. दरम्यान आता या प्रकरणी ईडीने दावा केला आहे की शिखर बँक घोटाळा झाल्याचा आरोप पूर्वीपासून करण्यात येत होता. या प्रकरणात ईडीने न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केली होती. कन्नड सहकारी साखर कारखाना खरेदीसाठी एका कंपनीला बारामती ॲग्रोने कॅश क्रेडिट खात्यातून पाच कोटी रुपये दिले आणि बोली प्रक्रियेत सहभागी होण्यास सांगितल्याचा ठपका ईडीनं ठेवला आहे. पण बोली लावण्यात आलेली रक्कम ही बारामती ॲग्रोला खेळते भांडवल म्हणून कर्ज रूपाने दिल्याचा ईडीने म्हटले आहे. पण कर्जरूपी रक्कम बारामती ॲग्रोने दुसऱ्या कारणासाठी वापरल्याचा ठपका ठेवण्यात आला. शिखर बँकेच्या कथित पंचवीस हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याची पण चर्चा या निमित्तानं होत आहे, कारण कन्नड सहकारी साखर कारखान्याचे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून कर्ज घेतले होते. दोन हजार बारा मध्ये कारखान्याने बँकेकडून पन्नास कोटींचं कर्ज घेतल्याचा दावाही ईडीनं केला आहे. तरी या जप्ती प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MAHAMTBच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.